बासरी बासरी निर्माण करण्यासाठी लागणारा बांबू हा तिथी पाहून तोडतात. पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी या तिथींना बांबू तोडला तर त्याला कीड लागते असे बासरी बनवणारे सांगतात. त्याचे कारण म्हणजे तिथीमध्ये शेवटी मी येतो. याच मीपणाच्या अहंकारातून कार्यनाश होतो आणि बासरी टिकत नाही. भगवान श्रीकृष्णाचे आवडते वाद्य बासरी. एकदा श्रीकृष्णाच्या सगळ्या सख्या गोपी बासरीवर चिडल्या आणि म्हणाल्या, आम्ही त्या कृष्णाची एवढी स्तुती करतो, त्याच्या भोवती वावरतो, पण तो आम्हाला साधा भावही देत नाही. तू तर एवढी साधी, ना रूप ना काही, पण तो तुला सतत ओठांशी धरून असतो. तू अशी काय जादू केली आहेस त्याच्यावर? बासरी हसली आणि म्हणाली, तुम्ही माझ्यासारख्या व्हा, मग श्रीकृष्ण तुम्हालाही जवळ घेईल. अर्थ न कळून गोपींनी बासरीकडे पाहिले. बासरी पुढे म्हणाली, मी अगदी सरळ आहे. ना एखादी गाठ ना एखादं वळण. मी पोकळ आहे. त्या पोकळीतून माझ्यातला अहंकार गळून पडलाय. माझ्या अंगावरच्या सहा छिद्रातून काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे रिपू मी काढून टाकले आहेत. मला स्वतःची वाणीही नाही. माझ्या सख्याने फुंकर मारली तरच मी बोलते. तो जशी फुंकर मारतो तशी मी बोलते. गोपी निरुत्तर झाल्या. अहंकाररहित शरीर ही श्रीहरीची बासरी होय. धन्यवाद.